रामकृष्ण हरी. अध्याय 9वा, ओळी क्रमांक 1 ते 306 पर्यंत. माऊलींनी या अध्यायात राजविद्या राजगुह्य योग सांगितला आहे. या अध्यायात अध्यायाच्या प्रारंभी नम्रता आपल्या अंगी असेल तर देव आपला असतो. नम्रतेसाठी माऊलीने काही उदाहरणे दिलेली आहेत. सद्गुरूच्या कृपेनेच आपल्याला जीवनाचं हित साध्य करून घेता येतं. त्याचबरोबर माऊली या अध्यायात सांगतात, आपल्या मनातील अंतःकरणातील एखादी गोष्ट, जिव्हाळ्याची गोष्ट कोणाला सांगावी, यासाठी माऊली सांगतात, जिव्हाळ्याची गोष्ट ही देवाला, संताला, साधूला आणि गुरुलाच सांगावी, कारण यांच्या एवढा जिव्हाळ्याचा दुसरा आपला कोणीच नसतो. हे माऊली इथे विषेध करतात. माऊली सांगतात की देव आपल्याजवळच आहे, पण अहंतेमुळे, अहंकारामुळे तो आपल्याला दिसत नाही. ज्याप्रमाणे गाईच्या स्तनातलं दूध तिच्या स्तनाला असणाऱ्या गोचिड्याला दिसत नाही, कमळाच्या खाली असणारा बेडूक तिथे असूनही त्या कमळाला ओळखू शकत नाही, तसा देव आपल्या हृदयात आहे, पण तो आपल्याला कळत नाही. त्याचं कारण म्हणजे अहंता होय. अहंतेला बाजूला सारा, देव आपल्याला सर्वत्र दिसेल. कारण या जगताची निर्मिती करणारा जग रचयिता जर कोणी असेल तर तो भगवंत आहे. देव सर्व व्यापक आहे, किंबहुना सर्वस्व देवच आहे. त्या देवाला आपण ओळखलं पाहिजे, देवाला आपण जाणलं पाहिजे, हे माऊली इथे सांगतात. प्रकृतीच्या करवी देव सृष्टीची निर्मिती करून घेतो. देव हा साक्षीभूत आहे. देवाच्या कृपेनेच सृष्टीची निर्मिती होते. स्थिती, उत्पत्ती, लय या तिन्ही प्रकार देवाकडूनच होतात. ज्याप्रमाणे आकाशात वायूचा उगम होतो आणि वायू आकाशामध्येच जाऊन लपून बसतो. पाण्यावर उठणारे तरंग हे पाण्यापासूनच निर्माण होतात आणि परत ते पाण्यामध्येच सामावतात. रात्री झोपल्यानंतर पडणारे स्वप्न जागृतीमध्ये नाहीसे होतात. तद्वत हे तरंग, वायू, स्वप्न हे मायामय जग होय. मूळ स्वरूप असणारा देवच आहे. किंवा देवाच्या बाबतीत विचार करायला गेलं, ज्याप्रमाणे एखाद्या बीजापासून झाडाची निर्मिती होते आणि त्या झाडालाच परत फळ लागून परत बीजाची निर्मिती होते, हा सृष्टीचा व्यवहार देव आपल्या लीलेने चालवत असतो.
देहाच्या ठिकाणीच बालपण, तारुण्यपण, वृद्धावस्था तिन्ही अवस्था येतात. परत मृत्यू येतो आणि परत पुनर्जन्म होतो. हे घटिका यंत्र सतत चालू असतं. तसंच सृष्टीचंही आहे. सृष्टीसुद्धा देवाच्या कृपेनेच, देवाच्या अस्तित्वाने चालत असते. परंतु देव कर्मात असूनही नसतो. तो त्याच्याकडून कर्म होतात, पण तो कर्मामध्ये दिसत नाही. जसं एखाद्या व्यक्तीच्या निधीने, एखाद्या मंत्र्याच्या निधीने एखाद्या रोडचं काम व्हावं, तिथे त्यांचा बोर्ड लागतो. प्रत्यक्ष येऊन तो मंत्री किंवा तो आमदार येऊन तो रोड बनवत नाही. त्याच्या करवी बनवली जाते, त्याच्या निधीने बनवले जाते. तसंच देवाचं आहे. सगळं सृष्टीचा व्यापार देवच चालवतो, पण मायाही समोर असते. मायेकडून तो देव करून घेत असतो. साधू कसे असतात, भक्त कसे असतात, नामाचं महत्त्व, देव नामापाशीच असतो. नामधारकाला देव दूर नसतो. देवाला जर शोधायचं असेल तर ज्या ठिकाणी नामधारक नामाचा गजर करतात ना, त्या ठिकाणी जाऊन शोधावा. देव वैकुंठात नाही, देव सूर्याच्या किरणात नाही, देव योग्याच्या मनात नाही, तर देव ज्या ठिकाणी भक्त देवाचं भजन करतात ना, त्या ठिकाणी मात्र देव आहेच. मग या देवाला अगर्वतेने, निरहंकाराने देवाच्या सानिध्यात जावं आणि देवाशी एकरूप व्हावं, देवाला ओळखावं. कारण देव सर्वांचा पिता आहे, देव आदी आहे, देव मदी आहे, देव अंती आहे. देवाचे अस्तित्व सर्व काही आहे. वेदाचं बोलणं असेल, सूर्य चालणं, सूर्याचा दिनमान असेल, समुद्राचा प्रवाह असेल, पर्वताचं बैसणं असेल, हे सगळं काही देवाच्या इच्छेनेच होतं. देव नसेल तरी कदापि शक्य नाही. म्हणून माऊलींनो, देवाचं अस्तित्व ओळखा आणि देवाच्या स्मरणामध्येच आपलं जीवन घालवा. रामकृष्ण हरी.